मुख्यमंत्री असताना तीन वर्षात केवळ दोनदा मंत्रालयात जाणारे उद्धव ठाकरे मागील दोन वर्षात तीनदा आणि यंदा तर तब्बल तीन दिवस दिल्लीत होते. फलित काय, तर इंडी आघाडीने म्हणजेच महाराष्ट्रात महाविकास आघाडीने ठरविले आहे की त्यांच्या सर्व पक्षांची एकच आणि कॉमन रूम असेल. हा निर्णय त्यांच्या एकंदरीत वाटचालीला अनुसरूनच आहे. कारण काय, आता उद्धव ठाकरेंनी केव्हाच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा मार्ग सोडला आहे. त्यांना कॉमन वॉर रूम हवे असण्याचे कारण म्हणजे त्यांचा अजेंडा पण कॉमन आहे. त्यालाच तर औरंगजेब फॅन क्लब म्हणतात. त्यांना भारतात पुन्हा शाहीनबाग घडवायचे आहे, पुन्हा शेतकऱ्यांच्या नावाने आंदोलन करायचे आहे, ई व्ही एम मशीन काढून अराजकता माजवायची आहे, तीनशे सत्तर कलम आणायचे आणि सी ए कायदा रद्द करायचा आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर पुन्हा बंदी घालायची आहे, ट्रिपल तलाक कायदा पुन्हा आणायचा आहे, त्यांच्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त पाकिस्तानचे झेंडे फडकवायचे आहे, देशातील मुस्लिमांना एकत्र आणायचे आहे, औरंगजेब फॅन क्लबचा विस्तार करायचा आहे, गृहमंत्र्यांद्वारे खंडणी राज पुन्हा आणायचे आहे, उद्योगपतींच्या घरासमोर पोलिसांचा वापर करून बॉम्बस्फोट घडवायचे आहे, सर्व विकासाचे प्रकल्प थांबवायचे आहेत. आणि आता तर बांगलादेशमधील परिस्थिती निर्माण झाल्यावर ही मंडळी जास्तच शेकायली आहे. बांगलादेश मोडस ऑपरेंडी ही कशी भारतातील डावी मंडळी राहुल गांधी यांच्या विचारांना अनुकूल आहे हे आता उघड होत आहे. ह्यांना भारताचे तुकडे तुकडे करायचे आहे. महाविकास आघाडी लक्षात घ्या, हा सनातनी लोकांचा देश आहे आणि त्याचे नेतृत्व सलग तिसऱ्यांदा स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी करीत आहे.